Good morning, good morning पिल्लू, गुड मॉर्निंग. ए ऋतू, गुड मॉर्निंग म्हण. गुड मॉर्निंग म्हण ना. ला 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 ला. बापरे, लागेल ना. काय काढते तू? बॉल असा तिथे जाऊन. baby ला सांग घे. क्लॅप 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 क्लॅप. अरे वा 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 वा. दे दे तिला, सांग घे घे बॉल घे. अरे बापरे, घे ना, दे ना तू तुझ्याकडे घे परत घे घे. नको ना, दे ना baby ला. तुझी आहे ना, लाड लाड कर मग तिचे लाड लाड.